गाईज, आज आहे आ- आषाढी एकादशी आणि लावण्या चालली शाळेत, खूप छान दिसते. सो हाय कर. सो चलो व्लॉग आता शेवटपर्यंत बघा. मी पूर्ण डेचं दाखवणार आहे, कुठे कुठे आपण काय काय जाणार होते. सो मी पण खूप एक्साइट आहे. ते म्हणजे स्कूलमध्ये, आणि तुम्हाला तर माहितीच आहे लहानपणापासून स्कूलची जी वारीची मज्जा असते ना लहान मुलांची वगैरे, ते त्याला खूप मज्जा येते. मी पण लिटरली जायची स्कूलमध्ये असायची तेव्हा. सो चलो आता काय कॉलेज स्टार्ट झालं त्यामुळे वारी वगैरे. ओ my God, Janhvi आली आहे. कुठे दिव्या? बघा कशी एंट्री झाली आहे. ही शारदा मंदिरची स्कूलची वारी आहे. हाय. सो खरंच मुलं ही देवघरची फुलं, खूप गोड दिसत आहेत हे सगळेच वारकरी. आणि इथे आता अ, पालखीचं पूजन होत आहे, कारण ही पालखी पूर्ण आता अ, आमच्या इथल्या एरियात सगळीकडे फिरणार आहे आणि प्रथम मंदिरात जाणार आहे. दोन वारी आहेत, अ, एक सेमी इंग्लिशची आणि वाल्यांची आहे आणि ही इंग्लिश मीडियम वाल्यांची आहे. फायनली वारी निघाली. काय तर आज आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरात जसा वारीचा थाट आहे त्याचप्रमाणे आमच्या कर्जतमध्ये देखील पांडुरंगाच्या दर्शनासाठी चिमुकल्यांची वारी निघाली आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिरामध्ये चालू आहे. हा.
ओके, काय बोलता सर?
जब्बा घातला असता ना आधी माहिती असतं तर.
<laughs> सो चलो आता आपण चाललोय विठ्ठल मंदिराच्या इथे आणि लहान मुलांचा उत्साह तुम्ही बघू शकता, खूप उत्साह आहे त्यांना. सो चलो. सो कसं वाटतंय तुम्हाला आता तुम्ही दोघं विठ्ठल रखुमाई मधले? हा, खूप छान वाटतंय.
छान वाटतंय.
किती वेळा आहेस तू?
Eight standard.
आणि तू? ओके, मोठ्याने बोला जरा. कसं वाटतंय?
मस्त, एकदम मस्त.
एकदम मस्त वाटतंय. हो, इथे मला साक्षी पण भेटले.
बघ खाली खाली.
साक्षी, कसं वाटतंय?
खूप छान.
कुठे चालले तुम्ही आता?
मग विठ्ठल मंदिरामध्ये.
येस. सो साक्षी पण खूप छान दिसते. साक्षी, किती वर्ष झाले आपली वारी निघते स्कूलची?
Thank you.
आता जवळजवळ दहा वर्ष झाली.
अ, अच्छा
दरवर्षी आम्ही या मंदिरामध्ये मुलांना घेऊन येतो विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी. आता ही आपली मुलं आहेत ती आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी आहेत.
अच्छा,
आणि अ, त्याच्यानंतर दहा वाजता आपण कपाळेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत. तिथे आपले पहिली ते सातवीचे विद्यार्थी असतील, ते पण दरवर्षी.
म्हणजे ऑलरेडी असणार आहेत का तिथे?
हो, दहा वाजता आपण तिकडे जाणार आहोत.
अच्छा, ओके.
दरवर्षी आपली वारी असते इथे मंदिरामध्ये. विठुरायाचं दर्शन घेतो. छान. आता इथे भारूड सादर होईल विद्यार्थ्यांचं.
आणि अभंग होतील. त्याच्यानंतर प्रसाद घेऊन विठू माऊलीचं दर्शन घेऊन आपण घरी जाऊ सगळे.
सो खूप छान आता हे सगळे विठ्ठल मंदिरात चालले. सो चला बघूयात आपण, खूप छान कार्यक्रम असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो चलो
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आलो ते म्हणजे विठ्ठल मंदिरात. हा आहे आमच्या देवेलीतला विठ्ठल मंदिर. लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलेलं जत्रेमध्ये जायला पण हाच विठ्ठल मंदिर आहे. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची. आषाढ महिना म्हटलं की अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. आषाढ महिन्यातील येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी असे मानले जाते. आषाढी एकादशीला देवयानी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू शेष नागावर निद्रिस्त होतात असे मानले जाते. आषाढ एकादशीचा दिवस महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग बघूया.
विद्यार्थी भजनाचा कार्यक्रम.
गाईज, माझा पण आज उपवास आहे. सो तू काय बांधलाय आणि तू?
ज्ञानेश्वर. तुकाराम.
खूप छान. मुलांचा उत्साह तुम्ही बघितलाच असेल. खूप छान असा कार्यक्रम इथे सादर झालेला आहे.
लौकिक कुठे?
तर आता आपण मंदिरात आलोय आणि मंदिरात सुद्धा मुलांनी काही कार्यक्रम केले, ते आता सादर होणार आहेत. हाय कर, गोड दिसतोय ना? हाय, कशी आहेस? मी पण मस्त. ओ my God यश, कसा आहेस?
सहभागी झालेली आहेत आणि तितक्याच उत्साहाने ते इथे विठ्ठल चरणी आपली सेवा करण्यासाठी उत्सुक आहेत. तर कार्यक्रमाची सुरुवात करूया. सगळ्यात आधी सगळे विद्यार्थी खेळ मांडी येला या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाने कार्यक्रमाची सुरुवात करतील. अतिशय छान असं सादरीकरण झालेलं आहे मुलांचं. यानंतर भारूड हा प्रकार आपल्या सर्वांना परिचित आहेच. भारूड म्हणजे पद्य वाङ्मयाचाच एक प्रकार आहे. या भारुडामधून समाज प्रबोधन आणि नैतिक तत्वज्ञान हे संत आपल्याला शिकवायचे. सो असंच.
बरोबर चल. चालली मसनात मारायला येतेस?
मसनात मारायला?
अगं मी चालली पंढरपूरला, चल चल माझ्या बरोबर चल. बघ बघ आलं पंढरपूर, चंद्रभागातील दिसाया लागली या, वारकऱ्यांची दिंडी दिसाया लागली या आणि या विठ्ठलाची सावळी मूरत दिसाया लागली या आणि सकल संतांचं दर्शन मला झालं या.
हो, फक्त तुलाच झालं आणि मला नाही झालं.
आणि म्हणूनच मी म्हणती या या शेजारणीनं
कुणी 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 कुणी
अगं नकटे तूच. या या
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया.
या
शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, पंढरीला नेलं ग बया.
या या पंढरपुरामध्ये
तुळशीच्या बागा
अन मला बसायला नाही कुठं जागा.
अगं ए, तुझं बसायचं काय घेऊन बसलीस? आता मला सांग, या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का आहेत?
नाही माहित.
अगं कारण विठ्ठलाला तुळस लई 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 आवडती.
लय आवडती.
हा हा लई आवडती. आता मला सांग, आपल्या घराच्या अंगणात तुळस का लावतात?
वास घ्यायला.
अगं कारण ती आपल्याला सर्वात जास्त ऑक्सिजन देते आणि मोठमोठ्या आजारांपासून आपल्याला दूर ठेवते. आणि म्हणूनच काय म्हणते या या शेजारणीनं
कुणी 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 कुणी?
अगं डुचके तूच. या या
केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया. हो.
या चंद्रभागेचा नाही, कडू तुझं मन हाय मन. आणि म्हणूनच मी सांगते, नामस्मरणात तुझं मन शुद्ध कर.
असं वय.
मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कटोती में गंगा.
बर.
अगं मी तुला सांगते, या चंद्रभागा कोणी कपडे धुतोय तर कोणी पोराबाळांना आंघोळी घालतोय. आणि म्हणूनच माझी विनंती आहे की कोणी आपल्या पोराबाळांना आंघोळी घाल कुठल्याच नदीत, चंद्रभागा काय कुठल्याच नदीत आपल्या पोराबाळांना आंघोळी घालू नका, कचरा फेकू नका, निर्माल्य फेकू नका.
अरे रे रे रे. वा वा.
आणि म्हणूनच मी म्हणते, या या शेजारणीनं.
कोणी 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 कोणी?
अगं दाढीवाला कालतोंडाची तूच. या या शेजारणीनं.
मीच का? बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया, तिला पंढरीला नेलं ग बया. हो.
कसा वागतो याचं वर्णन आणि तो जर विंचू चावला तर तो उतरवण्यासाठी, त्याचं विष उतरवण्यासाठी महाराजांनी काय काय उपाय सांगितलेत हे सगळं या भारुडामध्ये इथे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. या भारुडातून आपल्याला ते संदेश देत आहेत. तर आता सादर करत आहेत इयत्ता नववीचे विद्यार्थी साई मांडे, दुर्वांग सुर्वे, प्रज्ञेश मिरवणकर.
करू कुणाला सांगू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
बया बया बया, देवा रे देवा.
हो.
महाराज महाराज महाराज, असे काय झाले काय की?
काम क्रोध विंचू चावला, तम काम अंगासी आला, अन त्याने माझा प्राण चालिला.
अगं ग.
बाबो.
विंचू चावला, विंचू चावला,
महाराज महाराज, अग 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 अग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
काय मी करू? कुणाला सांगू? बया बया बया, देवा रे देवा.
इंगळी म्हणजे मोठा विंचू, तुझ्या एवढा मोठा विंचू.
मोठा तरी किती मोठा? बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मज नागा मारिला तिन, अन सर्वांगी वेदना झाली त्या इंगळीची. विंचू चावला, विंचू चावला, विंचवाला उतारा.
महाराज महाराज, उतारा म्हणजे गंडा, दोरा, संत्री, मंत्री, मोसंबी, नारंगी.
ए तसला उतारा चालत नाही.
मय पावशेर
काय बोलतोस काय?
गरम गरम दूध म्हणत होतो म्या.
तसला भी उतारा चालत नाही.
या
विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
तमोगुण म्हणजे तंबाखू आणि चुना
तमो ए तमोगुण म्हणजे गर्वाने जर एखाद्याच्या छातीचा फुगा फुगला असेल तर त्याला पिन मारून जराशी हवा कमी करायची. हो हो हो, झाली का कमी? झाली झाली. त्या विंचवाला उतार बघून लावा अंगारा, अरे विंचू इंगळी उतरे झरझरा, बोला पुंडलिक वरदे.
जोहार माय बाप, जोहार माय बाप, जोहार माय बाप, जोहार माय बाप, जोहार, जोहार माय बाप, जोहार, जोहार माय बाप, जोहार, जोहार माय बाप, जोहार, तुमच्या माराचा मी महार.
अशा प्रकारे खूप सुंदर असा कार्यक्रम इथे विठ्ठल मंदिरात सादर झालेला आहे आणि आताच तो संपन्न पण झाला आहे. खूप गोड दिसते. तुझं नाव काय आहे? स्वरा. खूप छान. तुम्ही कुठली वारी आहे ही? जनता विद्या मंदिर. कुठलं जनता विद्या मंदिर? ओके, खूपच हुशार आहेस तू.
काय
कसं वाटतंय तुम्हाला कार्यक्रम झालाय आपला?
मला फार छान वाटतंय. आज आषाढी एकादशी आहे, उत्साह आहे सगळ्यांमध्ये आणि मुलांनी खूप छान प्रोग्राम साजरे केले, त्याबद्दल मला खूप आनंद आहे.
हो,
तुम्हाला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
thank you. पण
टाळ घेऊनी करी.
तुम्ही बघू शकता इथे विविध शाळेतून मुलं येतात, वारी निघलीये. खूप छान. कुठली स्कूल आहे ही? अच्छा. हाय
विठ्ठला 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 हरी राम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी राम विठ्ठला.
ओजस, हाय, कसा आहेस?
ब्लॉक करते का?
तुला मी बघितलंच नाही. कुठे होता तू?
आताच होतो.
हा काय, मला आवाज तर द्यायचा.
बघितलं.
तू? Thank you thank you. मस्त डान्स करते. कुठली स्कूल तुमची? अच्छा, मस्त. कुठून आलात तुम्ही? डोंबे शाळा का? कितवीला आहेस तू? अच्छा, मस्त दिसतोय रे. <laughs> लाजला तो.
सर्वांनी लीन होऊन विठुरायाला वंदन करूया आणि प्रार्थना करूया.
सो गाईज, माझे सबस्क्रायबर भेटलेत मला इथे.
आज एकादशी निमित्त आपलं हे जे दर्शन विठुरायाच्या चरणी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी.
Tanvi shinare. चलो बाय. रुद्राक्ष, रुद्राक्ष, मी तुझे खूप मोठे फॅन आहे.
सो चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. व्हिडिओ काढली.